3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई.
जय महेश पब्लिक चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख बघा माझ्या हिशोबाने 9 जुलै 2025, वार आहे बुधवार. तर मित्रांनो, काल आम्ही गेलतो नगरला. तिथं मी म्हणजे शोरमाचा एक प्रकार दाखवला तुम्हाला, कुठला शोरमा, तर मला वाटतं रुमाली रोटी. तर मला नाही आवडलं एकदम रुमाली रोटी, म्हणजे आवडलंच नाही ती, म्हणजे काहीतरी टेस्ट तर मी आवडलंच नाही. म्हणजे एक विषय कधी रुमाली रोटी. तर आलो करमाळ्यात, काल आजारी पडलोय थोडा. तर आता चाललोय सगळ्यात पहिले आई जगदंबेचे दर्शन करायला. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात. तर मित्रांनो, आज बुधवार आहे, तर तुम्हाला माहिती आहे, प्रसाद द्यायला चाललोय.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.
दोनदा झाले, दोनदा. नशिबात आहे तिच्या. ओ चित्त्या, ओ चित्त्या, क्या चला चित्त्या के दोन बार की पार्टी चित्त्या के तरफ. ओ कितना क्या है चित्त्या, कितने बार की पार्टी? दो बार की है क्या?
ए बापे, ओंकार भाऊचं लग्न आहे आता. ओंकार भाऊ, ए शिनसर कडे. ए ओंकार भाऊ, कधी करतोय लग्न लागा?
28 तारखेला पुढल्या महिन्यात.
बघा.
हो, खरं म्हणा.
ए ओंकार, काय म्हणतोय ह्यो? मला एकतर काय भेटा ना कंटेंट. लग्नाविषयी बोल, बोल की दोन शब्द.
ओमकार भायाचं लग्न 28 तारखेला.
इकडे असं इकडे.
हा, ते बोलायला हवं म्हणे ओमकार, ते काय म्हणले, ओमकार भायाच्या लग्नाविषयी दोन शब्द बोल.
बर, तुझा ओंकारचा विषय आला ना, तर तुझा व्हिडिओ टाकत नाही मग मी. ओंकार भाऊ विषयी दोन शब्द बोल लग्नाविषयी. तर तुला वाटतंय का ना ओंकार भाऊचं लग्न हो?
मला वाटतंय, पण जाऊ दे, मी
उद्या काकांना काय म्हणावं, तेवढी पोरगी बघा ओंकार भाऊसाठी. तुला वाटतंय का नाही ओंकारचं लग्न व्हावं म्हणून? वाटतंय का नाही?
हा.
वय झालंय त्याचं आता लग्न.
तिच्याला माहिती, तिच्याला माहिती.
ए, काय बंदूक आणली का? आवडलं असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.